Shevgaon Pathardi मतदारसंघ हा विविध कारणांमुळे नेहमीच परिचित राहिलेला मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये असणारे राजकीय रसमिसळ असेल किंवा जातीय समीकरण असतील, कारखानदारी असेल किंवा नातेवाईकाचं राजकारण असेल, या व अशा अनेक कारणामुळे हा मतदारसंघ नेहमीच चर्चेत राहतो. वरील जे मुद्दे आपण पाहिले त्यामुळे या मतदारसंघाचं राजकीय गणित देखील अनाकलनीय राहिलेलं आहे. या मतदारसंघात सध्या monikarajale या भाजपच्या स्टँडिंग आमदार आहेत, तर यंदाच्या विधानसभेला pratapdhakane, Chandrashekhar Ghule Patil, Harshada Kakade हे सध्या आमदारकीच्या रेसमध्ये आहेत. त्यातच निवडणुकीआधीच भाजपमध्ये बंड पाहायला मिळतंय. विधानसभा मतदारसंघातून भाजपतर्फे विधानसभेची उमेदवारी मिळावी असा दावा भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष तथा विद्यमान प्रदेश चिटणीस अरुण मुंडे यांनी काही दिवसांपूर्वीच केला होता. त्यामुळे आता स्टँडिंग जरी असल्या तरी monikarajale यांचं राजकीय भवितव्य धोक्यात आलं आहे का? जातीय समीकरणे त्यांना जड जातील का? पक्षांतर्गत बंडाळीमुळे मुंडे आता विरोधात जातील का? पक्ष मोनिका राजळेंना यंदा थांबवणार का? राजळेंचे घुले, गडाख, थोरात यांच्याशी असणारे संबंध जादूची कांडी फिरवणार का? पाहुयात याबाबतचा सविस्तर रिपोर्ट Charcha Honarach या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Charcha Honarach हे आपलं युट्यूब चॅनल. मित्रांनो, शेवगाव पाथर्डीच्या विद्यमान आमदार monikarajale, माजी आमदार चंद्रशेखर घुले यांनी महायुतीकडून तर pratapdhakane यांनी महाविकास आघाडीकडून लढण्याची तयारी केली. या तिघांशिवाय जिल्हा परिषद सदस्य हर्षदा काकडे यांनीही यावेळी लढायचंय असं सांगितलं. शिवाय भाजपमध्ये राजळेंना विरोध करणारा गट व इतर अपक्षही गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. आता वरीलपैकी प्रत्येकाची यंदा लढण्याची फुल्ल तयारी सुरू झाली. त्यामुळे सध्या आमदार monikarajale यांचा मार्ग मोठा खडतर दिसतोय. पक्षांतर्गत विरोध जास्त तीव्र झालाच आहे. मात्र यावेळी माजी आमदार चंद्रशेखर घुलेही महायुतीकडून इच्छुक आहेत. अजित पवार गटाकडून त्यांनी फिल्डिंग लावली असली तरी अनेकदा भाजपकडूनच त्यांना उमेदवारी मिळेल असा अंदाज बॉम्ब काही जण अधूनमधून टाकून देतात. त्यामुळे राजळेंची देखील धडधड यावेळी जास्त वाढलेली दिसते. त्यामुळे घुलेंची फिल्डिंग, जातीय समीकरण आणि भाजपांतर्गत कलह यामुळे त्यांचं तिकीट यंदा भाजप कापणार असा अंदाज राजकीय वर्तुळातून बांधला जात असल्याच्या चर्चा होतात. दरम्यान राजळेंचे घुले, गडाख, थोरात यांच्याशी स्नेहसंबंध आहे. संगमनेरचे बाळासाहेब थोरात यांच्या भगिनी पाथर्डीचे भाजपचे नेते आप्पासाहेब राजळे यांना दिली.
राजळेंच्या सून मोनिकाताई राजळे आहे. आप्पासाहेब राजळेंची कन्या नेवाशा ठाकरे गटाच्या shankararaogadakh दिली. शेवगाव पाथर्डीचे माजी आमदार चंद्रशेखर घुले अर्थात घुले परिवारातील एक कन्या ठाकरे गटाच्या गडाखांच्या सूनबाई आहे. त्यामुळे जर ही नात्या गोत्याची जादूची कांडी फिरली आणि घुले यांनी माघार घेतली तर मग राजळेंना तिकीट मिळू शकतं. आता जर त्यांना तिकीट मिळालंच तर मग त्यांच्या विरोधातील उमेदवार कोण असेल हाही प्रश्न येतो. सध्या ॲडव्होकेट pratapdhakane यांचं नाव आघाडीवर आहे. या मतदारसंघाची जातीय गणिते पाहिली, खासदार लंके यांचा होल्ड पाहिला व शरद पवार यांची जादू पाहिली तर राजळे यांचा यंदा विजय अवघड आहे असा सूर निघतोय. त्यातच घुले व काकडे ही चर्चेतली नावे ऐनवेळेला काय करतील ते देखील पाहावं लागणार आहे. तसंच विधानसभा मतदारसंघातून भाजपतर्फे विधानसभेची उमेदवारी मिळावी असा दावा भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष तथा विद्यमान प्रदेश चिटणीस अरुण मुंडे यांनी केलाय. त्यामुळे मुंडे जर विरोधात गेले तर अनेक समीकरणं येथे फिरली जातील हे देखील नक्की. त्यामुळे राजळेंचे राजकीय फासे उलटे पडतील असं देखील म्हटलं जात आहे. आता ही झाली एक बाजू. दुसरी बाजू पाहिली तर monikarajale यांच्या सासरी राजकारणाचा वारसा होता. त्यांचे पती दिवंगत राजीव राजळे हे माजी आमदार होते, तर त्यांचे सासरे आप्पासाहेब राजळे हे देखील माजी आमदार. त्यामुळे मतदारसंघावर त्यांचा होल्ड चांगला आहे. शेवगाव पाथर्डीत विधानसभा मतदारसंघात त्यांनी अनेक विकास कामं केली. त्यांनी सहा वर्षातील मतदारसंघातील रखडलेली कामे देखील मार्गी लावली. त्यामुळे त्यांना मतदारांनी कार्यसम्राट आमदार म्हणून पदवी बहाल केली. केवळ राजकारणातच नव्हे तर सहकार क्षेत्रात देखील त्यांनी आपला ठसा उमटवला आहे. त्यामुळे त्यांना पराभूत करणं सोपं नाही हे देखील नक्की. मित्रांनो, आमदार मोनिका राजळे यांचं तिकीट कापलं जाईल का? तिकीट मिळालंच तर विजय सोपा आहे की अवघड? तुम्हाला जे वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.